वरद फाटक शामगावचा पैलवान आहे. सुप्रसिद्ध पैलवान अनिल फाटक यांचा चिरंजीव, युवा उद्योजक किशोर फाटक यांचा पुतण्या आहे. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव चित्रपटातला तो हिरो आहे. आणि बाबू भोसले आकाशवाणीचा आपला पैलवान आहे.
बबल्या पंच तूच थांब, इथं थांब.
बाबू भोसले आणि धनराज भोसले दोन पोरं एका घरात आहेत. आणि हे कुस्ती राहुल शिवाजी भोसले आलेत का वैभव दादा? राहुल शिवाजी भोसले या कुस्ती आत घ्या.
ए तू लाव.
ओंडगावचे प्रगतशील शेतकरी एकोणीस नंबर कुस्ती आखाड्यावरती लागते.
हा आलाय आलाय. ठीक आहे.
सचिन थोरात, वेदिका मोबाईल शॉपी यांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
ए इकडे बघ के वरद,
सुभाष अण्णा थोरात यांचा सन्मान होतोय.
इकडे बघा आप्पा, इकडे बघा.
उपसरपंच शहाजी थोरात यांच्या वतीनं हनुमान तालीम संघाचे मार्गदर्शक जुन्या काळातील एक सुप्रसिद्ध पैलवान सुभाष अण्णा मैदानासाठी
हा
सरळ हाताना सहकार्य करणारे थोर देणगीदार त्यांचं खऱ्या अर्थानं ओंड यात्रा कमिटीच्या वतीनं धन्यवाद आहे.
वैभव या बाजूला या. ओके, व्हेरी गुड.
श्री सचिन थोरात, वेदिका मोबाईल शॉपे, श्री शिवाजी नामदेव शिंदे, दादासो भाऊ थोरात, लालासो यशवंत थोरात चेअरमन, सेवा सोसायटी नंबर एक, पैलवान वैभव संभाजी थोरात हात वरती करावं.
जबरदस्त कुस्ती या बाजूला वरदराज फाटक एक वादळी पैलवान आहे, कराड तालुक्यातला एक टॉपचा पैलवान. छोट्या गटातली आर पार कुस्ती पंच म्हणून न्यू मोतीबाग तालिमीचे एकेकाळचे नामांकित पैलवान हिंद केसरी गणपतरावजी आंधळकरांचे पटशिष्य राजीव शिंदे या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतायत.
माननीय विलास जयसिंग शिंदे चेअरमन, सेवा सोसायटी नंबर दोन, श्री विकास रामचंद्र थोरात माजी चेअरमन, प्रकाश भीमराव थोरात माजी डेप्युटी थोरात, अतुल आनंदराव थोरात, नानासो शंकर थोरात गुरुजी, आबासो शंकर सुतार, मानसिंग शामराव थोरात माजी सरपंच ओंड, श्री शहाजी लालासो थोरात, श्री सुरेश माने, श्री राजाराम शंकरराव थोरात, माननीय गजानन महिला नागरिक पतसंस्था चेअरमन संजय दादा थोरात कोंडोसे, श्री सहकारती ओंड विकास मोठे, श्री संजय मोरे सन्मान्य सरपंच ओंडोसे, शरद आनंद थोरात, पैलवान संजय थोरात, निवृत्ती बँड बालाजी ओंड आणि लक्ष्मी बँड ओंड, सर्व देणगीदारांचा ओंड ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
अतिशय जबरदस्त कुस्ती आहे. जबरदस्त जबरदस्त. बच गया बच गया लेकिन पकडा गया पुन्हा.
बघा
जबरदस्त कुस्ती,
या गावचे ज्यांच्या शुभ हस्ते ओंडगावच्या मैदानाचं देखणं उद्घाटन पार पडलं दुपारी साडेचार वाजता, ते आपल्या ओंडगावचे सन्मान्य उपसरपंच
जबरदस्त ढाकडावरती या बाजूला वरदराज फाटक विजय झाला.
दिलदार आणि दानतदार उपसरपंच शहाजी थोरात यांच्या वतीने मला एक हजार रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे.
वरदराज फाटक विजयी. अण्णा, हातात हात धरा. ए वरद, जावा त्यांच्यापाशी. हा, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
धन्यवाद. आणि सन्मान्य पैलवान रमेश थोरात सर, आपणाला सुद्धा ओंडगावचे उपसरपंच शहाजी भाऊ थोरात यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं इनाम आलेलं आहे.
वरदराज फाटक विजयी.
शहाजी भाऊ, तुमच्या हस्तेच द्या.